श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? मस्त राहा. आजचा दिवस तुमच्या चांगला ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर आज आहे होळी. होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज होळी पेटवणार आहोत. पेटवल्यानंतर जी राख असते ती आपल्याला घरी आणायची आहे. ती राख म्हणजे रात्री होळी गरम असते तर सकाळी म्हणजे सकाळी घेऊन या ती राख आपल्या घरी. थोडीशी आणा, जास्त आणू नका, खूप मोठी एवढी एवढी जरी आणली वाटीभर तरी चालते. तर त्याचे काही आपण चमा चमत्कारिक फायदे, उपाय, तोडगे बघणार आहोत. खूप म्हणजे आयुष्य बदलून टाकणारी राख आहे, चमत्कारिक आहे. हे शास्त्रातही सांगितलं गेले, लाल किताब असते त्याच्यातही सांगितलं गेलेले आहे की याचे अद्भुत प्रकार खूप खूप म्हणजे प्रभावीशाली राख आहे, खूप ताकद शक्ती आहे त्या राखमध्ये. तर तुम्ही घरी आणा. आपल्या घरात नकारात्मक शक्ती, नशीब साथ देत नाही, नोकरीत यश येत नाही, अशा खूप साऱ्या समस्या आपल्या जीवनात असतात. संसारिक माणसं आहोत आपण, तर काही समस्या आपल्याला उद्भवत असतात, तर त्या दूर करण्यासाठी ह्या अशा काही चमत्कारिक राखेचा आपण, होळीच्या राखेचा आपण उपाय बघणार आहोत. तर ते उपाय कोणते आहे तर चला बघूया. एक पहिला उपाय आहे, जसे आपण घरात पाणी शिडकाव करतो त्याप्रमाणे ती राख पण आपल्याला अशी शिडकवायची आहे. जी घरात नकारात्मकता करणे बाधा असेल ती निघून जाईल. आणि उंबरठा असतो, उंबरठाही थोडी राख टाका, म्हणजे जी आपली नकारात्मक शक्ती असते ती दारातूनच येत असते, म्हणून उंबरठ्यावर असं राख रेषेसारखं टाका थोडी थोडं, म्हणजे नकारात्मकता ऊर्जा निघून जाईल. दुसरा उपाय आहे, आपल्याला एक लाल कापड घ्यायचे, खडा मीठ घ्यायचे, पांढरे पांढरी राई असते बघा ती मिळते, ती थोडीशी घ्या आणि मी खडा मीठ टाका आणि आपली ही राख आणि ती पोटली मुख्य दरवाजावरती तुम्ही बांधू शकता, घरात म्हणजे कुठंही बांधू शकता. हा दुसरा उपाय करायचा आहे. तिसरा म्हणजे ती राख आपण मंदिरात ठेवू शकतो, तिजोरीत ठेवू शकतो, कुठंही घरात म्हणजे ठेवू शकतो ती राख. ती व राख आपल्याला वर्षभर सांभाळायची आहे. आणि तिसरा उपाय आहे, जे कंज कर्जाचं डोंगर असेल, नोकरीच्या संदर्भात असेल तर ती राख आपल्या खिशात एका कागदामध्ये खिशात ठेवायची आहे. तुम्ही हे म्हणजे खिशात ठेवायची ती राख. नंतर आपलं बघा कामात मन लागत नाही, उदास, मुलं अभ्यास करत नाही, अभ्यासात मन लागत नाही, तर त्यांच्या कपाळी ती राख लावा. कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांना ते म्हणजे आंघोळीच्या पाण्यात थोडी थोडी राख टाका तुम्ही, म्हणजे त्यांची जी नकारात्मकता शक्ती म्हणजे अंगात असेल ते निघून जाईल.
हे छोटे छोटे उपाय तुम्ही राखीचे करू शकता. एका डब्बीत तुम्ही वर्षभर ती राख सांभाळू शकता. आजारी पड आपली मुलं आजारी पडता, काही चिडचिड करता, हट्टीपणा करता, तर त्या दिवशी तुम्ही बघा काही मुलं रडता, काही म्हणजे रडणं थांबतच नसतं लहान मुलांचं, तर त्यांना ती राख आपण सांभाळून ठेवायची आहे. त्यांना कपाळी लावा किंवा अंगाला अशी बारीक बारीक चोळून द्यायची आहे. तर हे राखेचे अद्भुत प्रकार आहेत. आपलं जीवन बदलून टाकणारी राख आहे. तर तुम्ही ती राख सोमवारी हा उपाय करायचा आहे. सोमवारी थोडीशी राख घ्या, पाणी घ्या आणि शिवमंदिरात जायचे. म्हणजे आपले जे काही वाईट संकट असतील, समस्या असतील, त्या भगवान शंकरांना सांगायचे हात जोडून की आमच्या घरात ह्या समस्या दूर होऊ द्या. आणि मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरातही आपली पिंड असते, त्याच्यावर आपण जल म्हणजे ते भस्म टाकून जी होळीची राख आहे ती टाकून आपण भ शिव म्हणजे शंकर भगवानांना विनंती करायची आहे की आपल्या ज्या समस्या असतील त्या दूर करा. असे अद्भुत प्रकार आहेत, तुम्ही करा. सोमवारी हे उपाय करायचे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.